सुप्रभात सर्वांना. मी श्यामल डाबेराव. मी सरांचं क्लिनिक आहे बुलढाण्याला, कमल आयुर्वेद क्लिनिक म्हणून. तिथं सरांच्या सोबत सरांच्या अंडरमध्ये प्रॅक्टिस करतो. सर जे शिकवतात ते ग्रहण करतो. तर काही दिवसापूर्वी तुमचे जे सर आहेत बेलुकार सर, आमच्या क्लिनिकला आले होते आणि ते बोलले की आमचे छोटे छोटे लेकरं आहेत पहिली ते सातवीचे, तर त्यांना असा असा प्रॉब्लेम आहे की त्यांचे केस लवकर पांढरे होत आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना थोडं सांगा. तर आणि आमची पण इच्छा होती की आम्ही पण सदैव तत्पर असतो की आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करायचा, अवेअरनेस जनरेट करायची लोकांमध्ये की काय आहे म्हणून कसं करायचं. तर तो एक योगायोग आला आणि इथं आपण सर्व जमलो. तर लेकरांना वाटत असेल की काय प्रोग्राम सकाळी सकाळी बोलवलं, काय आता भाषण देणार, सांगणार. आम्ही पण छोटं होतो तेव्हा मला पण असंच वाटायचं, शाळेमध्ये कुठले प्रोग्राम झाले की काय हे आता भाषण सांगणार, बोर करणार. पण असं होतं प्रत्येकाला. बट तुम्ही हा प्रोग्राम जर का लक्ष देऊन ऐकला तर तुमच्यासाठी आहे केलेला, तर तुम्हाला फायदा होणार याचा. तर कसं असतं, जे पांढरे होणे केस हा आहे, तर ही आपल्या लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे हा.
ऐका ऐका मुलांनो.
म्हणजे आपण कसं राहतो, काय खातो, काय करतो, काय चुकीच्या गोष्टी करतो, सातत्याने चुकीच्या गोष्टी करत आले तर अशा बिमाऱ्या होतात. बिमाऱ्या इन the sense हे प्रॉब्लेम होतं लेकरांना, हीच नाही तर बरेच आहेत अशा. तर आपण मेनली इथं पांढरे केस जे लवकर होत आहेत लेकरांना याच्यावरती डिस्कस करणार आहे मी. तर याची काही कारणं आहेत. तर कारणं सर्वात पहिले असतं जेनेटिक्सचं. तर जेनेटिक्स म्हणजे काय, तर आपल्या जर का पिढ्यानपिढ्या जर का पांढरे केस लवकर होत असतील तर लेकरांचे पण होतील. पण आपल्या भारतामध्ये असं नाही आहे की उलट असं आहे की आई, त्यानंतर आजी, त्यांचे पंजोबा वगैरे त्यांचे केस लवकर पांढरे नव्हते होत, पण आपले पांढरे लवकर होतात. तर ते का बरं? तर हा एक प्रॉब्लेम नाही आहे, जेनेटिक्सचा प्रॉब्लेम नाही आहे. दुसरा कुठला, न्यूट्रिशनल डिफिशियन्सी. न्यूट्रिशनल डिफिशियन्सीमध्ये कुठलं येतं, व्हायटमिन सी येतं, त्यानंतर झिंक येतं, त्यानंतर फॉलिक ॲसिड येतं. पण हा पण मेन प्रॉब्लेम नाही आहे. आपण खातो तर सर्वच ना, 2 टाईम खाता, मधात काही लागलं तर खातो. तर न्यूट्रिशनल डेफिशियन्सी का बरं येते आपल्यामध्ये? खातो तर आपण सर्वच, असं कोणी भुकत तर झोपत नाही की अशी वेळ नाही आहे कोणावरती. हे सर्व खात असून पण आपल्याला का बरं हे होतं? हे एक डिस्कस करायचा मुद्दा आहे. त्यानंतर थर्ड म्हणजे आपण फास्ट फूड खातो, न्यूट्रिशनल फूड खात नाही. डिफिशियन्सी आहे म्हणजे आपण खातो पण मग ते चुकीचं खात आहे, आपल्याला ते लागत नाही आहे. तर का बरं आपण असं काय चुकीचं करत आहे आपल्या खाण्यामध्ये? तर आपण फास्ट फूड खातो, त्यामध्ये चिप्स म्हणा, त्यानंतर जे आपल्या बॉडीला नाही पाहिजेत. त्यानंतर आपल्याला आयुर्वेदामध्ये कसं खायचं, काय खायचं, केव्हा खायचं सर्व दिलेलं आहे, पण आपण ते पाळत नाही. घरच्यांना पण माहिती असतं. आता इथं अर्धे जण असं म्हणतील की हे काय सांगितलं, हे तर आम्हाला माहीतच होतं, हे काय सांगणार, केसांना तेल लावा, हे खा, ते खा, हे तर आम्हाला माहीतच आहे. सर्वांना माहीत असून पण ते आपण आपल्या लाईफमध्ये किती इम्प्लिमेंट करतो, आपण ते करतो का, हे गरजेचं आहे. ते त्याच्याबद्दल जागृती करून द्यायची आहे की आपल्याला माहीत तर आहे, पण मग आपल्या डे टू डे लाईफमध्ये त्याला कसं इम्प्लिमेंट करायचं, तर हे आहे. तर त्यानंतर एक कॉज असतो की आपण एक्सरसाइज, व्यायाम करत नाही, त्यानंतर योगासने करत नाही जे आपल्याला करायला सांगितलेली असतात.
याच घ्यायचं का? याच घ्यायचं.
त्यानंतर आताच योगा वीक होऊन गेला, तर योगा वीकमध्ये काय, आपण योगाचा वीक आला, डे आला, तर मग तेवढ्यापुरतं करायचं, दाखवापुरतं स्टेटस ठेवायचे, तेवढं करायचं आणि झालं. आपण आपल्या डेली लाईफमध्ये ते करतो का? त्यानंतर केसांना ऑइलिंग, तेल लावणं हा पण एक मोठा मुद्दा आहे. आपण लहान
मुलांनो, तुम्ही काय
तर तेल लावणं, त्यानंतर आपल्या घरचे लावत होते आधी,
मुलांनो काय काय काय?
तर आपली आई, आजी जे की पिढी आहेत तर तेल लावत होत्या रोज, आपण लावतो का तेल?